पालम ते परभणी महामार्गावर मोटरसायकल व अशोक लेलँड टेम्पोचा अपघात. एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. पालम तालुक्यातील मौजे पेठ पिंपळगाव येथील अविनाश विष्णू भालेराव व शरद बालाजी मेते हे दोन युवक वैयक्तिक कामानिमित्त आज सकाळी परभणी येथे गेले होते. सायंकाळी 5 ते 6च्या सुमारास पालम हद्दीतील हनुमान चौक फरकंडा फाटा येथील वळणावर आले असता समोरून येणाऱ्या अशोक लेलँड कंपनीच्या छोट्या टेम्पोला धडक दिलेली आहे. ही धडक एवढी जबरदस्त होती की याच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकल अक्षरशः चक्काचूर होऊन बाजूला पडली आहे. या धडकेमध्ये अविनाश विष्णू भालेराव हा युवक जागीच ठार झालाय तर त्याच्यासोबत असलेला शरद बालाजी मेथे हा गंभीर जखमी झाला होता. याची माहिती पालम पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश थोरात यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीला ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करून दिले आहे. पण जखमीची परिस्थिती गंभीर असल्यानं प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेड येथे पाठवण्यात आले असून वृत्त लिहीपर्यंत पालम पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारची नोंद करण्यात आलेली नाही.